आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. माजी आमदार राहुल जगताप यांच्या शनी चौक येथील कार्यालयावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ चिन्ह हे अनेक दिवसांपासून झाकून ठेवण्यात आलं होतं. मध्यंतरी आचारसंहितेमुळे हे चिन्ह झाकलेलं असावं, मात्र ते अद्यापही उघडण्यात आलं नाहीये. राहुल जगताप हे विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाकडनं लढण्यासाठी तयार होते, मात्र श्रीगोंदा मतदारसंघ आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मिळाल्यानं त्यांनी अपक्ष उमेदवारी त्यांना करावी लागली होती. म्हणजे ते जेव्हा शरद पवार यांच्या गटामध्ये होते तरी देखील हे घड्याळ चिन्ह कार्यालयावरती होतेच. त्यानंतर अलीकडेच त्यांनी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा श्रीगोंदामध्ये मेळावा आयोजित करण्यात आलाय आणि त्याआधी माजी आमदार जगताप यांच्या कार्यालयावरील झाकलेलं घड्याळ चिन्ह आता उघडले जाणार का की आणखी काही हालचाली सुरू आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यावर नागरिकांमध्ये तर्कवितर्क देखील लावले जात आहेत. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.